हिंगोली जिल्ह्यातील तालुका सेनगाव असलेल्या शहरात देवाला सोडलेले मोकाट दोन गोरे व एक गाय असे तीन गुरे रात्रीच्या वेळी ST bus stand समोर मेन रोडवर पडलेले दिसले. रात्रीच्या वेळी पोलीस स्टेशन सेनगावचे पोलीस निरीक्षक तांबे व API Sonkamble व त्यांचे काही कर्मचारी पेट्रोलिंग करत असताना रात्रीच्या 2च्या सुमारास हे तीन जनावरे बस स्टँड समोरच्या रोडवर पडलेली दिसले. हे बघताच PI तांबे यांनी पशुवैद्यकीय डॉक्टर श्रीकांत देवकर यांना फोन करून घटनास्थळी बोलावले. डॉक्टरांनी त्या तीन जनावरांना तपासले असता त्यांच्या खाल्लेल्या अन्नातून वीजबाधा झाल्याचे लक्षात आले. कारण की जनावरांचे पोट फुगलेले दिसले. त्यांनी घटनास्थळीच औषध, इंजेक्शन व सलाईन लावून घटनास्थळी उपचार सुरू केले असून आता त्या तीन जनावरांची तब्येत स्थिर असल्याचे दिसून आले आहे. पोलीस स्टेशनचे PI तांबे व API Sonkamble या दोघांच्या प्रयत्नामुळे व डॉक्टर श्रीकांत देवकर यांच्या ताबडतोब केलेल्या उपचारामुळे ते दोन गोरे व एक गाय यांचे प्राण वाचले. पोलीस प्रशासनाने दाखवून दिले की माणसासारखा जनावरालाही जीव असतो व त्यांची काळजी आपणच घ्यावी, हे या केलेल्या कामगिरीतून स्पष्ट झालेच. मुख्य संपादक दिलीप गायकवाड, Lok News Maharashtra.